आम्ही घेतलेला आहे नवीन फ्रिज. तर नवीन फ्रिजची आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. या फ्रिजची कॅपॅसिटी आहे सहाशे दोन लिटर. एक साईडचं फ्रिज आहे ज्या फ्रिजची कॅपॅसिटी आहे तीनशे ब्याण्णव लिटर आणि दुसरं आहे फ्रीजर, या फ्रीजरची कॅपॅसिटी आहे दोनशे दहा लिटर. दोघी मिळून सहाशे दोन लिटर कॅपॅसिटी आहे. याला टू इयर कंपनीची वॉरंटी आहे आणि टेन इयर कॉम्प्रेसर वॉरंटी आहे. त्याच प्रकारे याला इयरली पाचशे अठ्ठावीस युनिट्स लागतात आणि सर्वात महत्त्वाचं, हे दोघी साईडला शंभर टक्के कन्व्हर्टेबल आहे. म्हणजे तुम्ही दोघी साईडला फ्रिज म्हणून यूज करू शकता. तुम्हाला जर फ्रीजरची आवश्यकता नसेल तर तुम्ही फ्रिज म्हणून याला करू शकतात आणि ते वापरू शकतात. तर चला फ्रेंड्स, मी तुम्हाला आता दाखवायला सुरुवात करते. तुम्ही बघू शकतात इथे मी असं स्टोरेज केलेलं आहे. तर इथे लोणचं ठेवलं आहे, चटणी, लिंबू, तुम्ही अशा प्रकारे इथे स्टोरेज करू शकतात. त्याच प्रकारे मी इथे उसळी ठेवलेले आहे. या तुम्ही उसळी बघू शकतात. काचेच्या बाटलीमध्ये मी हे स्टोअर केलेले आहे. खाली मसाले आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला जे काही लागत असेल, खोबरं किंवा अजून काही, जसं तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्ही जसं स्टोअर करू शकता ते तुम्ही या बाटलीमध्ये ठेवू शकता. इथे मी आटा ठेवला आहे नाचणीचा आणि इथे सर्व मसाले आहे. त्याच प्रकारे तुम्ही इथे बघू शकता मी वर या उसळी ठेवलेली आहे. हे दही आहे. हे तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही कंटेनर तुम्ही घेऊ शकतात. हे मी कंटेनर या फ्रिजसाठी परचेस केलेलं आहे. इथे खाली कटुले तुम्ही बघू शकता, पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये कटुले हे छान भेटतात, तर मी इथे कटुले आणलेले आहे. तर तुम्ही असे स्टोरेज करायसाठी सुद्धा बॉक्स घेऊ शकतात. त्याप्रमाणे मी इथे आता कढीपत्ता आहे. हे जे स्टीलचे डब्बे आहे या डब्यांमध्ये मी एका ठिकाणी मेथी ठेवली. या स्टीलच्या डब्यांमध्ये मी कॉटनच्या कपड्यामध्ये मेथी व्यवस्थित निवडून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तसंच अशी या दुसऱ्या डब्यामध्ये मी कोथिंबीर ठेवलेली आहे. हे बघा, ही कोथिंबीर निवडलेली आहे. तर इथेही व्यवस्थित अशा प्रकारे राहते. मागे तुम्ही अंडे सुद्धा स्टोअर करू शकता. इथे श्रावण महिना असल्यामुळे माझ्याकडे आज अंडे अवेलेबल नाहीये. इथे दूध आहे आणि थोडे पूजेला फुलं ठेवलेले आहे. त्याच प्रकारे खाली मी वांगे, त्या फळभाज्या इथे ठेवलेल्या आहे. भेंडी वगैरे तुम्ही बघू शकता. आणि फ्रूटसाठी हा खाली सेक्शन आहे ज्याच्यामध्ये मी अशा प्रकारे फळं ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता डाळिंब वगैरे, ऍपल, सर्व फळं इथे ठेवलेले आहे. आणि ज्या पदार्थांना तेल चढतं, जसं शेव आहे, काहीतरी बारीक शेव किंवा काहीतरी चनाचोर, असे काही ज्यांना तेल चढतं असे मी गोष्टी फ्रीजमध्ये स्टोअर करत असते. खालच्या सेक्शनमध्ये सध्या काहीच नाहीये, थोडे लिंबू ठेवलेले आहे जे जास्तीचे आहे ते.
अशा प्रकारे मी या साईडला फ्रिज ऑर्गनाईज केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण बंद करू. या साईडचं फ्रीजर आहे ज्याला मी कन्व्हर्ट करून फ्रिज म्हणून वापरते. तुम्ही बघू शकता इथे सर्व नाश्त्याचं ठेवलेलं आहे मी. इथे बारीक शेवया, जाड शेवया, पोहे, रवा सुद्धा मी ठेवते, बारीक करून ठेवलेले शेंगदाण्याचा कूट, हे सगळं मी इथे वापरायचं. हे दोन खालचे सेक्शन अगदी रिकामे आहे, पण मी तुम्हाला फक्त दाखवते. इथे तुम्ही एवढं बर्फ बनवू शकता, जास्त बर्फ क्वांटिटीमध्ये होतो इथे. त्याच प्रकारे इथे सुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. हे दोघी स्टोरेज आहे, बघू शकता. गुलकंद, आमसूल अशा प्रकारे स्टोरेज केलेलं आहे. वेगवेगळे टोमॅटो केचप सर्व ठेवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. फ्रेंड्स, मी तुम्हाला आता फ्रिजचे फंक्शन सांगते. हे तीन सेकंड लॉक आहे, याला तुम्ही प्रेस करून ठेवा. तर तुम्ही फ्रिजचं सुद्धा सेटिंग चेंज करू शकता तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर हे इथून स्टार्ट होतं नाईन पासून. आम्ही हे सेट केलेलं आहे फिफ फाईव्ह वर. आणि फ्रीझरचं जे आहे ते तुम्ही तुमच्या मनाने घेऊ शकता. तर मी हे फ्रीझरचं मला हे कन्व्हर्ट करायचं आहे म्हणून मी त्याचं कमीमध्ये घेत आहे. जसं नाही तर नॉर्मली हे एटीन, तर मी हे फ्रिज म्हणून यूज करत आहे. तुमच्याकडून जर सेटिंग पाहिजे तशी नाहीये तर तुम्हाला जर पहिल्यासारखी सेटिंग करायची असेल तर तुम्ही या ऑटो सेटवर दाबून करू शकतात. म्हणजे फ्रिजचं फ्रिज आणि फ्रीझरचं फ्रीजर होतं. ऑटो सेट नंतर इथे आहे पॉवर कूल, जे आपण फ्रीजसाठी यूज करतो, ज्याने फास्ट कूलिंग होते. आणि हे टर्बो आयसिंग आहे जे आपण फ्रीजरसाठी यूज करतो. तर हे दोघी फंक्शन आपल्याला फास्ट कूलिंगसाठी आहे. छत्तीस इंच याची रुंदी आहे, हाईट याची आहे सहा फूट.
मी माझं फ्रिज कसं ऑर्गनाईज केलेलं आहे हे मला नक्की सांगा. Bye friends.